खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील 2 आरोपींतास 2 तासात खंडाळा जंगलातून केले अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन खंडाळा हद्दीतील मौजे आडगाव फाटा येथे इसमनामे शेख इरफान उर्फ अप्पू शेख रहिमान राहणार अमृतनगर खंडाळा यास खंडाळा येथील काही इसमांनी धारधार शस्त्राने वार करून त्यास जीवेठार मारले असल्याबाबत फिर्यादी बेगम बी शेख इरफान उर्फ अप्पू वय 60 वर्ष राहणार अमृतनगर खंडाळा तालुका पुसद यांनी दिलेल्या तक्रारीवरून खंडाळा पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 325/2025 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून व सदर गुन्ह्यातील मारेकरी शोधण्याचे पोलिसांपुढे असलेले कठीण आव्हान पाहता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी आदेशित केले होते. त्याप्रमाणे त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद या पथकास सदरच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने तात्काळ सदर गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचे निरीक्षण करून सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू करून गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त केली असता सदर गुन्ह्यातील आरोपी शेख बरकत शेख मुसा, शेख सफदर शेख कुर्बान हे खंडाळा घाटातील जंगल भागात असून ते पळून जाण्याचे तयारीत आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने त्यावर सदर पथकाने अभ्यास करून पोलीस कौशल्याचा वापर करून सदर गुन्ह्यातील आरोपी शोधकामी खंडाळा जंगल भागात रवाना होऊन त्यांचा पाठलाग करून कौशल्यपूर्वक व अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता यातील मयत इसम हा गेले एक महिन्यापासून शिवीगाळी दमदाटी करून जीवाने मारण्याची धमकी देत असल्याने तसेच काल दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी काही एक कारण नसताना आरोपी यांना तसेच महिलांना शिवीगाळी करून तो खंडाळा फाटा येथून वाशिम बाजूकडे जात असताना त्याला थांबवून नेहमी शिवीगाळी का करतो असे विचारले असता आरोपी यास मारण्याची धमकी दिल्याने त्याचा मनात राग धरून आरोपी यांनी त्याचेकडील चाकूने त्याच्यावर वार करून जीवेठार मारले असल्याचे कबुली केले. आरोपी नामे शेख बरकत शेख मुसा वय 36 वर्ष, शेख सफदर शेख कुरवान वय 22 वर्ष, दोन्ही राहणार अमृतनगर खंडाळा यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन खंडाळा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, पोलीस शिपाई राजेश जाधव सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या सदरची कारवाई पार पाडली आहे.